हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुरुवार आणि आज चतुर्थीसुद्धा आहे. तर सकाळच्या रुटीनला सुरुवात झालेली आहे. सकाळचे सगळे म्हणजे पूजा बाकी आहे, पण सगळे कामं आवरलेले आहेत. सगळे कामं म्हणजे क्लिनिंगचे कामं आवरलेले आहेत. आता पूजा वगैरे करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे आणि म्हणजे अगोदर स्वयंपाक आणि नंतर पूजा करायची आहे, कारण का आज चतुर्थीनिमित्त स्पेशल आपला अभिषेक वगैरे करायचा गणपतीला आणि त्याच्यानंतर आपली गुरुवार आहे आज, त्याच्यामुळे स्वामी सेवासुद्धा करायची आहे. तर चला.
जय सुलक्ष्मी माता जय, सुलक्ष्मी माता जय, सुलक्ष्मी माता जय, सद्गुरु महाराज जय, सद्गुरु महाराज जय. ठीक आहे, हो, ते बंद करा. पॅक असा तिकडून दाबून वास आहे मग. बोला पुंडलिक विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो.
साष्टांग नमन माझे गौरी पुत्र नाही.
गौरी पुत्र विनायकम असं ना?
नाही.
हां.
नाही कडं. नाच.
नाच <laughs> मतलब?
ऐसे नाच.
क्यों नाचू?
नाच.
क्यों?
नाच.
नहीं नाचूंगी.
नाच.
तर सकाळी आपला व्हिडिओ स्टार्ट केलेला आणि व्हिडिओमध्ये जे बोलले होते त्याप्रमाणे व्हिडिओ काही कंटिन्यू होऊ शकला नाही, कारण काही गोष्टी बदलल्या आणि त्याच्यामुळे मग माझं जे नियोजन होतं दिवसभराचं तर ते पूर्ण बदललं होतं एका गोष्टीमुळं. तर पूजा वगैरे काही मला करता आली नाही, मग ती परीच्या पप्पांनी आणि परीने मिळूनच केली. आणि त्याच्यानंतर मला पाठ वगैरे करायचा होता, काही सेवा करायच्या होत्या चतुर्थी, त्या पण नाही झाल्या. मग आम्ही गेलो स्वयंपाक वगैरे कपडे वगैरे आटपून ना आम्ही गेलो भाजी आणायला. आणि अशा पद्धतीने छान अशा सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत मार्केटमधून मस्त. आणि आता परी मला हेल्प करते भाजी भरून ठेवायला, हो ना? परी आमची सगळ्या कामात हेल्प करते. पप्पांना पूजा करायला हेल्प करते, नंतर मम्मीला हेल्प करते आणि थोडासा आगाऊपणा पण करते. है ना? का करते आगाऊपणा? का करते सांग की. नाही.
भाजी खायचं काय तर थांब, एक खात थोडेसे.
खाते का? चल आणखी काय भाजी बघ ना त्याच्यात, त्या पिशवीत मोठ्या. तर छान अशी काकडी आणलेली आहे मस्त, 30 रुपये किलो होती काकडी. आणि हे पांढरे कारले, तर हे पण 10 रुपये पावशेरच होते.
त्यानंतर टोमॅटो आता सध्या स्वस्त झालेले आहेत, तर टोमॅटो आणलेले आहेत 1 किलो. आणि आलं ना, आलं पाव किलो घेतलं आमच्या आहोंनी, म्हणे राहू दे चहामध्ये टाकायला लागते. काय म्हणजे माणसांच्या आवडीचं कळतच नाही मला तर. पहिला त्यांना आलं घातलेलं चहा आवडत नव्हता आणि आता अक्षरशः नको म्हणलं तरी पाव किलो आलं घेतले का तर चहामध्ये टाकायला पाहिजे म्हणून. ठीक आहे म्हणलं घ्या टोमॅटो. काय झालं? हे भर कॅप्सिकम. सगळं मध्ये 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 करायचं असतं हा ना. भर लवकर लवकर, चल पटपट भरायचं, एका साईडला ठेवायचं असतं. काकडी नाही ते काय आहे?
पप्पाया.
भोपळा आहे, भोपळा, बॉटल गॉड काय म्हणतात त्याला?
किती बी काय.
बॉटल गॉड. थालीपीठ आवडते ना तुला त्याचं? ते दुसरं ठेव, ड्रमस्टिक.
हे हे पटकन कुठे आहे ते? कुठे?
हे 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 हे
हा दे दे.
त्याला काय म्हणायचं?
ड्रमस्टिक.
ड्रम. तसंच ठेव, तसंच ठेव, तसंच ठेव. अगं तशीच ठेव, ऐकतच नाही. राहू दे, ठेव तशीच. चल लवकर लवकर.
मला रबर पाहिजे.
रबरचं काय करायचं तुला?
छान आहे.
खेळायला नसते ते, ठेव. आणखी काय आहे त्याच्यामध्ये? वांगे ठेव.
कुठं?
इथे ठेव बघ, इथं इथं इथं. हां ठेव इथं.
हे मिरची नाही. कुठं?
तिथंच ठेव.